कोल्हापुरातील सार्वजनिक गणेश मंडळांची विसर्जन मिरवणूक वीस तासाहून अधिक चालली. पारंपरिक वाद्यांसह दिवसभर ही मिरवणूक पार पडली. तर रात्री डीजेच्या तालावर थिरकण्यासाठी कोल्हापूर शहराच्या आसपासच्या परिसरातून मिरवणूक मार्गावर गर्दीचा महापूर उसळला होता. तर याच विसर्जन मिरवणुकीत अनेक मोबाईल हरवल्याच्या तक्रारी आल्यात. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीच्या विरोधात तक्रार नोंदवण्यासाठी गर्दी झाली होती.
इथून काल मिरवणुकीला आलो होतो आणि मिरवणुकीतून माझा फोन लंपास झालाय आणि माझ्यासारखे अजून एक अशी इथे लोक आलेली आहेत आणि तरी पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करायला पाहिजे.
हम्म. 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 गर्दी होती, काय नेमकं काय तुझ्यासोबत घडलं, काय खिशात कोणी हात घातले जाण?
गर्दी खिशात डायरेक्ट हात घातला, गर्दीतून फोन लंपास झालेला पण कळाला नाही मला आणि यावर कारवाई व्हायला पाहिजे लवकरात लवकर.
हा.
दरम्यान डीजेच्या तालावर नाचत असलेले तरुण, मिरवणूक पाहायला आलेले नागरिक यामुळे मिरजकर तिकटी ते पापाची तिकटी मार्गावर मोठी गर्दी झाली होती. याच गर्दीत मोबाईलसह अनेकांच्या सोन्याच्या दाग- दागिन्यांवर आणि इतर काही वस्तूंवरही चोरट्यांनी डल्ला मारलाय.
कामत हॉटेलपासून बिनखांबीपर्यंत गणपतीची मिरवणूक बघायला गेलो होतो.
हम्म.
दिलबार तालमीचे ते मंडळाचे आले होते. त्या पिरियडमध्ये माझे गळ्यातला गोप गेला तीस ग्रॅमचा.
हा. काय गर्दी होती, कसं काय लक्षात आलं नाही किंवा काय?
गर्दी फुल गर्दी फुल होती किंवा लक्षात आलं नाही कोणी मारलं ते काय.
हा. हा.
जेवून थांब पावणे पावणे अकरा ते साडे अकराच्या दरम्यान गळ्यातला गोप माझ्या गेला.
हा. मग आता इथे तुम्ही तक्रार द्यायला आलाय, अनेकांचे मोबाईल गेलेले दिसत आहेत. काय नेमकी परिस्थिती इथं आता दिसायला लागली तुम्हाला? कारण अनेकांनी मोबाईल गेले तर दागिने पण गेलेले आहेत दिसतंय.
होय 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 ते एक एक माणूस फक्त ते अरेस्ट केलेला आहे, ते चेन गावावाल्याला.
काय चित्र तुम्हाला आता इथं आल्यावर दिसत?
ते आता त्यांच्या टोळीवरनं काय समजतं का बघूया.
हा.
याचीच तक्रार देण्यासाठी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात कोल्हापूरकरांनी गर्दी केली होती. आता किती जणांचे मोबाईल आणि दागिने परत मिळतात हे पाहावं लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.